आजची गोष्ट आहे जालंधर जन्माची आणि तुळशी विवाहाची. पुराण कथेनुसार एकदा इंद्रावर रागवलेल्या शंकराच्या तिसऱ्या डोळ्यातून अग्नितेज बाहेर पडलं. इंद्राचं भस्म होणं निश्चित आहे हे ओळखून देवगुरु बृहस्पती यांनी शिवस्तुती आरंभ केली. इंद्रासाठी क्षमायाचना केली. तेव्हा शंकराने डोळ्यातून निघालेलं तेज समुद्रात सोडलं. त्यातून एक बालक जन्माला आला. त्याचं नाव गंगापुत्र जालंधर. शिवाचा अंश आणि क्रोधाग्नीतून निर्माण झालेला तो जसजसा मोठा होत गेला, पराक्रमी आणि अहंकारीही बनला. तो स्वतःला प्रतिशंकर समजत असे. तो अजेय होता. शंकराशिवाय त्याला कोणाकडूनही भय नव्हतं. असुरराज कालनेमी याची कन्या वृंदा हिच्याशी त्याचं लग्न झालं. ती विष्णू भक्त होती, पतिव्रता होती. जालंधरच्या अपराजित राहण्यामागे त्याचं सामर्थ्य आणि वृंदेचं पातिव्रत्याचं कवच होतं. जोपर्यंत तिचं पातिव्रत्य टिकून आहे तो जवळजवळ अमरच होता. त्यामुळे तो अधिकच उन्मत्त झाला होता. वेगवेगळी रूपं घेण्यात तो पारंगत होता. तो शिवाला आपला परम शत्रू मानत होता. एकदा देवांसोबत युद्ध सुरू असताना मध्येच शिवाच्या वेशात तो पार्वतीजवळ गेला. परंतु माता पार्वतीने त्याला ओळखलं आणि परतवून लावलं. ती विष्णूजवळ गेली, झालेला प्रकार कथन केला आणि अशाच प्रकारे वृंदेची पतिव्रता भंग करावी अशी कल्पना दिली. सर्व देवांनीही विष्णूला विनंती केली, परंतु वृंदा माझी भक्त आहे, मी तिच्याशी असं वागू शकत नाही असं श्रीहरी म्हणाले. शिवाय जालंधरला श्री लक्ष्मी आपला बांधव समजत होती, कारण तोही तिच्यासारखाच समुद्रातून निर्माण झाला होता. त्यामुळे त्याला न मारण्याचं वचन तिने विष्णूकडून घेतलं होतं. विष्णू पेचात पडले. अखेर जगाच्या कल्याणासाठी वृंदेचं तप भंग करण्यास ते तयार झाले. तिकडे जालंधर आणि देव यांच्यात घनघोर युद्ध चालू होतं. महाभयंकर असं ते युद्ध होतं. शंकर आणि प्रतिशंकर एकमेकांसमोर उभे ठाकले होते. तिकडे विष्णूने मोहमायेने जालंधर निर्माण केला. वृंदा पतीच्या विजयासाठी पूजेत मग्न होती. जालंधरला घरी आलेला पाहताच ती आनंदाने पूजा संपवून उठली आणि तिने जालंधरच्या पायाला स्पर्श करून नमस्कार केला. तो खरा जालंधर नसल्यामुळे तिचं पातिव्रत्य भंग झालं आणि त्याच क्षणी रणांगणात शंकराने जालंधरचं मस्तक धडावेगळं केलं.
ते शिर जालंधरच्या महालात पडलं. ते पाहून वृंदा स्तब्ध झाली. आपली फसगत झाली आहे हे तिच्या लक्षात आलं. तिने जालंधरच्या वेशात असणाऱ्याला विचारलं, तुम्ही कोण आहात ते सांगा. तेव्हा विष्णू तिथे प्रकट झाले. ते पाहून वृंदा रागाने लाल झाली. ती म्हणाली, ज्या परमेश्वराची मी बालपणापासून भक्ती केली त्यानेच मला का फसवलं? देव असा दगडासारखा निष्ठुर का झाला? आता तू काळा दगडच होऊन राहशील, असा शाप तिने विष्णूला दिला. आणि ज्या प्रकारे मला फसवलंस तसंच तुझ्याही पत्नीची फसवणूक होऊन तुला वियोग सहन करावा लागेल, असा शाप दिला. नंतर रामजन्मात सीताहरण होऊन हा शाप खरा ठरला. विष्णूने वृंदेने दिलेला शाप स्वीकारला. त्याच्या एका रूपाचं शाळीग्राममध्ये रूपांतर झालं. श्रीहरी वृंदेच्या शापाने दगड होणार हे कळताच देवलोकात गोंधळ माजला. सृष्टीचा पालन करताच जर दगड झाला तर काय होईल या विचारानेच देवांना घाम फुटला. देवी लक्ष्मी सहित सर्व देव वृंदेजवळ क्षमा मागू लागले, उशाप मागू लागले. तेव्हा जगत कल्याणासाठी वृंदेने शाप मागे घेतला. नंतर वृंदेने आपल्या पतीचं मस्तक मांडीवर घेऊन स्वतःला अग्नीत समर्पित केलं. तिच्या राखेतून एक वनस्पती निघाली. त्याला विष्णूने तुळस हे नाव दिले. शाळीग्राम बरोबर तुळशीला नेहमी पूजले जाईल. प्रत्येक घरात तुळशीची पूजा होईल. तुळशीशिवाय विष्णू पूजा अपूर्ण राहील, असा वर त्याने तुळशीला दिला. आणि कार्तिक महिन्याच्या द्वादशीला जो शाळीग्राम आणि तुळशीचा विवाह करेल त्याच्या सर्व सांसारिक इच्छा पूर्ण होतील असा आशीर्वाद दिला. श्री विष्णूने तू नेहमीच पवित्र मानली जाशील, तसंच नेहमीच माझी प्रिय राहशील असं म्हणून तिला आपल्या मस्तकावर धारण केलं. म्हणून आपल्या घरातील तुळशी मातेला नमस्कार करावा, जल अर्पण करावं. त्याने विष्णू प्रसन्न राहतात आणि जिथे विष्णू आहे तिथे लक्ष्मी नांदते. श्री विष्णू प्रियाय नमः. श्री विष्णू प्रियाय नमः.